Sant Dnyaneshwaranchi Muktaai या चित्रपटाचा ट्रेलर आपल्या भेटीला आला आणि खरंच खूप सुंदर ट्रेलर आहे. तुम्ही तो बघितला नसेल तर राजश्री मराठीवर जाऊन नक्की बघा. आणि आता vitthal rakhumai या भूमिकेत आपल्याला जे कलाकार दिसणार आहेत, खरं तर दोघांनाही मला सुरुवातीलाच मनापासून अभिनंदन करावं लागेल. एकतर चित्रपटसुद्धा येतोय आणि आपापल्या गुड न्यूज. सो मला सांगा कसे आहात?
खूप छान आहे, खूप मस्त वाटतंय आणि लवकरच मुक्ताई येते. So we are all excited. <laughs>
Abhijeet, congratulations. कसा आहे?
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद राजश्री मराठीचे पण आणि तुझे पण. आणि खरंच खूप छान वाटतंय, कारण खूप छान ट्रेलर झाला आहे आणि तो राजश्री मराठीच्या पेजवर आला आहे आणि त्यामुळे हा सोहळा बघून, अभूतपूर्व सोहळा जो झाला आहे त्यामुळे आम्ही भारावून गेलेलो आहोत.
आणि बाबा झाल्याचं फिलिंग कसं आहे अभिजीत, त्याबद्दल सांग जरा.
नाही, खरंच खूप वेगळं फिलिंग आहे. आणि म्हणजे एकतर फिल्म करत असताना सुद्धा आम्ही विचार केला होता आणि आता vitthal rakhumai येणार का ह्याच्यामध्ये मी जरा हे होतो की काय आता येणार, विठ्ठल येणार की रखुमाई येणार, पण विठ्ठल आलेला आहे. त्यामुळे खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे, देवाचे सुद्धा आभार. आणि ह्या फिल्मच्या निमित्ताने का होईना पण ज्ञानेश्वरी वाचनात आली आणि भगवद्गीता वाचनात आली. म्हणजे त्याचं सार माहिती होतं, पसायदान माहिती होतं, पूर्ण वाचन झालं नव्हतं. पण ते वाचन झाल्यानंतर एक कळलं की आपण आपलं कर्म करत राहायचं, देव त्याचं त्याचं चांगलं देणारच.
मी अनेकांना ना असं बोलताना ऐकलंय की ती भूमिकाच बरोबर निवडत असते त्या व्यक्तीला की याने साकारावी, आणि तुमच्या बाबतीमध्ये खरंच खूप सुंदर आहे. साक्षात vitthal rakhumai तुम्हाला साकारायला मिळते. मला सांगा, असं असतं ना की भीती असते की बाबा खूप मोठी जबाबदारी आहे, लोकांच्या भावना जोडल्या गेल्या आहेत. जेव्हा तुम्हाला सांगण्यात आलं अशा प्रकारची व्यक्तिरेखा साकारायची आहे, पहिले स्ट्रेस होता, ओके होतात, काय होतं नेमकं?
मला आठवतंय दिग्पाल दादाने फोन केला सुरुवातीला आणि त्याने विचारलं की रखुमाईची भूमिका आहे, करशील का? तर खरंच खूप दडपण आलं, कारण ज्याची आपण पूजा करतो ते देव बनून मला आज उभं राहायचं आहे आणि ती एक वेगळी जबाबदारी वाटली. ह्याच्या आधी ऐतिहासिक भूमिका आम्ही केल्या आहेत, पण अशा प्रकारची भूमिका पहिल्यांदाच करायला मिळत होती. आणि रखुमाई म्हटल्यानंतर फक्त आपल्या डोळ्यासमोर चित्र येतं की कमरेवर हात ठेवून उभी आहे ती, पण त्याचे वेगवेगळे बारकावे पैलू त्याने समजावून सांगितले किंवा वेगवेगळ्या वेशामध्ये जाऊन कशा पद्धतीने दर्शन देतात ते त्यांच्या भक्तांना, हे सगळं छान खूप त्याने समजावून सांगितलं. सो खरं तर तेव्हा मी शिकागोमध्ये होते जेव्हा त्याने मला ही न्यूज सांगितली आणि मला लिटरली घाम फुटला तेवढ्या मायनस टेम्परेचरमध्ये सुद्धा. बट येस, जेव्हा आल्यानंतर त्याने पूर्ण स्क्रिप्ट, फक्त माझं नाही तर पूर्ण स्क्रिप्ट दिलं, सुरुवातीपासून शेवटपर्यंत सगळं वाचायला दिलं आणि तेव्हा मला कळलं की ॲक्च्युली आपल्याला काय काय गोष्टी करायच्या आहेत किंवा त्याने आमच्याकडून करवून घेतल्या वर्कशॉपमध्ये आणि त्याचा खूप फायदा झाला.
म्हणजे तुला काय वाटलेलं सगळ्यात पहिले, भीती वाटली होती?
मला पहिल्यांदा दिग्पाल सरांनी विचारलं तेव्हा मी म्हटलं विठ्ठल. मी थोडा साशंक होतो, कारण ह्या अशा रोलमध्ये पहिलं दिसणं येतं, म्हणजे तुम्ही अभिनय कसा करता, काय त्याचा सोल पकडता, ही दुसरी गोष्ट, ते दिसणं येतं. तर ते म्हणाले माझ्यावर विश्वास आहे ना, तर म्हटलं ठीक आहे म्हणून. आणि मी लुक टेस्टला बसलो.
आणि मी मिररमध्ये बघितलंच नाही. आणि पूर्ण झाल्यानंतर मला असं वाटलं, अरे यार, यांच्या मनामध्ये काहीतरी वेगळं होतं. आणि त्यांची जी थॉट प्रोसेस होती, त्यांना जो विठ्ठल दाखवायचा होता तो अवतरल्यानंतर मला असं आलं, हां आता मी जरा समाधान मला वाटलं की हां आता मी दिसू शकतो. आणि मला बाकीच्यांचे पण रिॲक्शन्स मी बघितल्या, कारण त्या खूप महत्त्वाच्या आहेत, दिसणं खूप महत्त्वाचे आहे अशा भूमिका करताना. आणि ते बघितल्यानंतर मग मला असं वाटलं आता आपण सोलवर काम करू शकतो, की आता आपण कसं प्रेझेंट करायचं ते करू शकतो.
विजन त्याचं.
विजन ॲक्च्युली ते खूप महत्त्वाचं आहे. पण ना कलाकार म्हणून सुद्धा आपली जबाबदारी असते. जेव्हा तुम्ही रोज सेटवर जात होतात या चित्रपटाच्या शूटिंगसाठी, तेव्हा काय स्वतःशी काय ठरवलं होतं की, कारण तुम्ही याआधी जसं तुम्ही म्हणालीस की ऐतिहासिक भूमिका केल्या आहेत, ही एक दैवी भूमिका, काय डोक्यात काय विचार असेल?
मला माहीत नाही, सेटवरती गेल्यावर ना आपोआप स्वतःमध्ये काहीतरी चेंज व्हायचं असं मला वाटायचं, की नॉर्मल आपण खूप वेगळे असतो, बाहेर खूप असे पटकन बोलणारे, रिॲक्ट होणारे, असे पटकन जाऊन प्रत्येकाला हग करणारे भेटल्या भेटल्या. तिथे गेल्यावर काय व्हायचं माहिती नाही. दिवसाची सुरुवात रामकृष्ण हरी आम्ही बुक्का लावायचो आणि व्हायची, आणि आम्ही सगळे खूप शांत असायचो. काही कोणाचे गॉसिप नाही, कोणाच्या व्हॅनिटीमध्ये जाऊन बसलेत नाही, सगळेजण एकत्र सेटवरती असायचो. कोणाचा सीन चालू आहे, कोणाचे क्लोज चालू आहेत नाही, आम्ही सगळे एकत्र असायचो, एकमेकांना सपोर्ट करायचो, एकमेकांना सपोज एखादा क्लोज खूप सुंदर झाला तर टाळ्या वाजवायचो. इतकं छान वातावरण होतं ना. सो हा बदल मला असं वाटतं आपोआप झाला, काही करायची गरज भासली नाही या सगळ्यासाठी. आपोआप आम्ही तसेच होतो सेटवरती सगळे.
आणि ते येतं वागण्या बोलण्यातनं. अभिजित, तुझ्या बाबतीत काय?
मला असं वाटतं ही भूमिका करताना एक गोष्ट मी माझ्या मनात ठेवली होती की प्रत्येक गोष्ट विधिलिखित आहे, आपण ती बदलू शकत नाही. ही गोष्ट घडणार आहे आणि हे होणारच आहे. आणि तेही भाव मनात ठेवले होते, त्यामुळे डोळ्यांमध्ये ते भाव आणण्याचा प्रयत्न केला होता की हे घडणार आहे आणि हे मला माहिती आहे भविष्य काय घडणार आहे, पुढे काय घडणार आहे, पण हे विधिलिखित आहे आणि हे असंच घडणार आहे. ही गोष्ट प्रकर्षाने मनात ठेवली होती.
पण ना प्रत्येक भूमिका म्हणा किंवा चित्रपट म्हणा, काही ना काहीतरी ना आपल्याकडे सोडून जातो. मे बी ते विचार असतील किंवा पुढे काय वागायचं याबद्दलची एक शिकवण असेल. जर या चित्रपटाबद्दल बोलायचं झालं किंवा इतक्या महत्त्वाच्या भूमिका तुम्ही साकारल्यात, काय ती एक गोष्ट आहे, काय ते लर्निंग आहे, ते इथून पुढे बास आहे बाबा आपल्यासाठी, इतकं छान पद्धतीने तुम्ही रिसीव्ह केलंय?
मला असं वाटतं ना कुठेतरी मी शांत झाले खूप, कारण नव्याने आम्ही जरी ॲक्ट करत असलो तरी आम्ही साक्षीदार होतो त्या भूमिकेचे सुद्धा. तर ज्या पद्धतीने दिग्पाल दादा आम्हाला समजावत होता सेटवर, किंवा समाधीचा सीन असेल, छोट्या छोट्या गोष्टी आहेत, इतके सुंदर झालेत ते सीन आणि लिटरली म्हणजे आम्ही असे शांत सॅटिस्फाईड एकदम असे होतो. डोळ्यातून म्हणजे काही रिॲक्शन नव्हती, पाणी वाहत होतं, एकाला हसू येत होतं, सगळं काही घडत होतं तिथे आणि समाधान झालं होतं. असं कुठेतरी वाटतं भावनांचा निचरा झाला होता आणि एकदम मस्त शांत वाटतंय. सो <laughs>
शांत वाटणं हे खूप महत्त्वाची फिलिंग आहे आता या कॉम्पिटिशनमध्ये, है ना?
मला असं वाटतं मी प्रत्येक फिल्म किंवा सिरियल करताना काहीतरी एक गोष्ट ठेवतो, म्हणजे एखादं कडा असेल, पगडी असेल, म्हणजे त्याचं जे मेन आहे त्या कॅरेक्टरचं ते ठेवतो. पण ह्या विठ्ठलचे 4 रूपं मी केलेली आहेत या फिल्ममध्ये, पण त्याचं मी काहीच नाही ठेवलं. तर काय ठेवलं, एक विचार ठेवला मी की कर्म, आपलं जे कर्म आहे ते आपण प्रामाणिकपणे करत राहायचं, बाकी सगळं देवावर सोडायचं. कारण भगवद्गीता वाचल्यानंतर मला ते प्रकर्षाने जाणवलं आणि त्याच्यानंतर जे बदल होत गेले शूटिंग दरम्यानच, की त्याच्यानंतर मला प्रत्येक गोष्ट असं वाटायला लागली की आपण आपल्या कर्मावर विश्वास ठेवायचा, चांगले कर्म केले तर आपल्या बाबतीत चांगलंच घडेल, फक्त कर्म चांगले ठेवायचे. ही गोष्ट मला त्या ह्याच्यातून आणि ती अजूनही सातत्याने मी ती पाळतोय.
अगदीच. पण काय मुलाचं नाव वगैरे ठरवलंयस का आता? सिन्स ट्रेलर आलाय, काय काय असणार आहे?
नाही, अजून ठरवलेलं नाही आहे,
इतका छान विषय काढला आता कर्म.
पण मी असा विचार करतो की छत्रपती शिवाजी महाराज आणि महादेव म्हणजे शिव या दोघांचंही नाव त्याच्यामध्ये असेल, असं नाव शोधण्याचा प्रयत्न करतोय.
सांगूनच टाक सगळ्यांना.
जर प्रेक्षकांमध्ये कोणाला काही सुचत असेल तर त्यांनी नक्की सांगा. <laughs>
मस्त आहे हे, खूप कमाल कमाल अपील आहे.
मी छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे वाचताना मला या डोळ्यात पाणी येतं आणि महादेव, त्यामुळे या दोघांचा मी भक्त असल्यामुळे शिव म्हणजे छत्रपती शिवाजी, मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराज हे महादेवांचाच एक अवतार आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं त्यांच्या जवळ जाणार असं एक मी नाव शोधतोय.
खूप मस्त आणि तयार झालाय चित्रपट, नक्की सुचवा, खरंच तयार झालाय.
आणखीन एक नाव रेडी करून ठेवा. <laughs> हा, माहिती नाही आहे, पण दोन नावं म्हणजे की ज्ञानेश्वर ठेवायचं की मुक्ताई ठेवायचं ते बघा.
माहिती नाही आपल्याला, दोन्ही नावांनो.
कारण बाजीच्या वेळेस मुलगा झाला होता, मी तिला म्हटलं होतं बाजी ठेव त्याचं नाव, <laughs> पण तिने काय ठेवलं, रेयांश.
रेयांश.
तर
मग आता आपण मुक्ताईसाठी प्रार्थना करूया का सगळे?
म्हणतोय की आता जर मुलगी झाली तर ती मुक्ताई नाव ठेवणार आहे.
काय नुपूर, काय म्हणतेस?
येस, नक्की.
इंटरव्ह्यू सांगणार तू आहे.
नाही, नक्कीच मी माहिती नाही मला सगळे म्हणतायत, पण नक्कीच मला आवडेल की अगदी म्हणजे माझ्या दोन्ही बाजीच्या वेळेला सुद्धा आणि ह्या फिल्मच्या वेळेला सुद्धा असं छान जुळून आलंय. सो मी खरंच खूप एक्सायटेड आहे. सगळ्या डेट्स सगळ्या सेम आहेत आत्ता सध्या बघायला गेलं तर. सो तुम्ही जशी मुक्ताईची वाट बघतायत तशी मी पण बघतीये. <laughs>
नाही, पण खरंच कौतुक आहे नुपूर, कारण इतकं गरम होत आहे बाहेर आणि या सगळ्यामध्ये सुद्धा तुम्ही इतकं जोमाने प्रमोशन करताय, कारण आपला प्रोजेक्ट प्रेक्षकांपर्यंत पोहोचला पाहिजे. तितका उत्साह मी बघितला आत्ता आतमध्ये, कमाल होतो. पण काळजी घे या सगळ्यातनं आणि भेटायला आवडेल लवकरच आम्हाला सुद्धा मुक्ताईला. आणि तू जे काही नाव ठेवशील ते सांग आम्हाला. खूप खूप शुभेच्छा. मी उत्सुक आहे हा चित्रपट बघायला आता. All the very best.
Thank you so much.
Thank you, thank you very much. Thank you.
Thank you.